नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कम्प्युटर फर्निचर ई बाईक आणि भांडी सेंटर सलगरे आता सर्व काही एकाच छताखाली खास उन्हाळी धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा आमच्याकडे उधारी चालू आहे फक्त नऊशे नव्याण्णव नौ रुपये मध्ये आधार पे उधार एलईडी डी टी वर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव चा ब्लूटूथ हेडफोन फ्री फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णव चा मिक्सर फ्री फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णव ची इस्त्री फ्री जुना मोबाईल टीव्ही फ्री फ्रीज आणून द्या नवीन घेऊन जा एक्सचेंज ऑफर लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी फर्निचर सोफा सेट एल खरेदीवर सूट अन्य ओफर साथी एक वेळ अवश्य भेट बेळंकी मधील अवैध धंदे बंद व्हावेत म्हणून नागरिकांनी एकत्र येऊन पोलीस पाटील तसेच ग्रामसेवक यांना निवेदन दिले गावात राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते तरुण पिढी व्यसनाधीन होऊ शकते यामुळे लवकरात लवकर हे धंदे बंद व्हावेत अशी मागणी निवेदनाद्वारे नागरिकांच्याकडून करण्यात आली तसेच हॉटेलमध्ये विनापरवाना मद्य विक्री करण्यात येत आहे त्यामुळे हॉटेलमध्ये येणाऱ्या इतर नागरिकांना महिलांना त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो त्यामुळे हॉटेलमधील मद्य विक्री लवकरात लवकर बंद व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे आपल्या बेळंकी गावामध्ये आता सहा महिने जा सहा गेल्या दोन तीन वर्षापासून एवढं भयंकर प्रमाणात दारू विक्री चालू झालेली आहे आणि इथे मटक्याचा मटक्याचा पण धंदा एवढा एवढ्या प्रमाणात खुलेआम चालू आहे चालू झालेला आहे दारू विक्री एवढ्या प्रमाणात चालू झाली आहे कुठल्याही गोष्टीचं त्यांना दडपण नाही आहे की असं त्यांनी असं खुल्याम विकतात की दारू त्यांच्याकडे लायसन असल्यासारखं विकतात आणि असं असं कोणी जरी विचारायला गेलं तर त्यांनी खुलेआम सांगतात की आम्ही प्रशासनाला हप्ते देतो असं खुलेआम बोलतात प्रत्येक धाबेवाले बोलतात त्याच्यामुळं स्त्रियांच्यावर बी स्त्रिया वगैरे जेवायला जात असतील तर त्यांच्यावर पण खूप वाईट गोष्टी घडू शकतात अशा गोष्टीमुळे दारू विकडे अशा अशा गोष्टी व्हायला आलेत ना तिथं जेवण करण्यात करणाऱ्याला स्त्री जाऊ शकत नाही का अशा आणि इथं आपल्या स्क शाळा आहेत मुली बाहेर गावेतून मुली शिकायला येतात हे एवढं व्यसन वाढलेलं आहे की ते मुलींना पण त्रासदायक आहे जेणेकरून त्या गोष्टी प्रशासन काळजीपूर्वक लक्ष घालावे अशी आमची विनम्र विनंती आहे गावकऱ्याकडून नमस्कार आज बिळंगी गावामधील ग्रामपंचायती ग्रामसभा होती काही कोरमपूर पूर्ण ग्रामसभा चौकशी झाली कोरमपूर दोन तीन ग्रामसभा विषय जास्त रंगाला आला आहे की बिहरबारला परमिशन द्यायचं पण जे आता सुद्धा सध्या गावामध्ये दोन नंबर चालू आहे ते बंद करायच्याकडे कोणाचं लक्ष नाही आणि त्यामध्ये तुम्ही बघायला जर परमिशन देत असाल तर गावची तुम्ही वाट लावायची धरलेली असं मला वाटते कारण सध्या तरुण पिढी वाम मार्गाला लागली आहे शाळेची पोरं ये जा करत तुम्ही खुल्या आम दारू मटकार चालू केला आहे गावामध्ये आणि त्यांच्यावर कोणाला धडपण नाही झाले तरी त्यांना आता आम्ही एक आमच्या वतीनं गावकऱ्या म्हणून पण ते एक इशारा देतोय त्यांना यापुढे जर त्यांनी आमचं नाही ऐकली प्रशासनानं ऐकली आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल तेवढं सांगतो